उभाटा उपद उपद्व्या उपद्व्याप करणारच आहे परंतु त्यांनी सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय लक्षात घेतलं पाहिजे हे काही थेट भारत पाकिस्तानचा सामना नाहीये आशियाई कप मध्ये आपण खेळतो आहे आणि ते इतरही देशांसोबत खेळणार आहे आणि त्यासोबतच पाकिस्तान जर आला त्या नंबरमध्ये तर त्याला काय पास ऑन देणार आहे आणि त्याच्यामुळं त्याच्या सोबत खेळल्या जाणार आहे आणि यांनी शिकू नये हे ज्यांच्या सोबत मांडीला मांडी लावून बसतात त्या काँग्रेसवाल्यांनी निषेधाचा खलिता पाठवण्याशिवाय दुसरं काही केलं नाही सव्वीस मध्ये दीडशे लोक मरण पावले आपले सैनिक मरण पावले पोलीस मरण पावले यांनी काय पाठवलं निषेध पण उत्तर दिलं नाही मध्ये पंचवीस हिंदू मरण पावल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पंचवीस मिनिटाचा स्ट्राईक जो केला त्यामध्ये शंभर पेक्षा जास्त अतिरेकी मारले गेले अतिरेक्याचे अड्डे उद्ध्वस्त झाले एवढंच नाही तर ज्या ठिकाणाहून मिसाईल फेकू शकत होते तेच विमानतळ उद्ध्वस्त केले आणि आज आजही सीमेवर सक्त निर्देश आहे गोली आई तो गोली का जवाब दिया जाएगा आणि म्हणून अशा करारी प्रधानमंत्र्याच्या पाठीमागे उभं राहणं सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे उपद्व्याप करणं नाही आणि उपद्व्यापी आंदोलन करायचं असेल तर जरा बॉर्डरवर जाऊन या ना तिथे आंदोलन करा